बातमी मुंबईतून आहे. मुंबईमध्ये आज टाटा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. टाटा मॅरेथॉनमध्ये यंदा त्रेसष्ट हजार पाचशे एकसष्ट स्पर्धकांनी सहभाग घेत सदस्यत्वाचा उच्चांक गाठलाय. सदर मॅरेथॉनचा मार्ग हा दक्षिण तसंच मध्य वाहतूक विभाग हद्दीमधील आझाद मैदान, कुलाबा, मरीन ड्राईव्ह, काळबादेवी, डीबी मार्ग, ताडदेव, वरळी, दादर आणि माहीम परिसरातील वाहतुकीत त्याचमुळे काहीसे बदल करण्यात आले. तर या मॅरेथॉनची ही लाईव्ह दृश्य आहेत. स्पर्धकांचा उत्साह आपण पाहतोय. मुंबईमध्ये आज टाटा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि टाटा मॅरेथॉनमध्ये यंदा त्रेसष्ट हजार पाचशे एकसष्ट स्पर्धकांनी सहभाग घेत सदस्यत्वाचा उच्चांक गाठलेला आहे. तर याच मॅरेथॉनमधून विशाल पाटील आणि जुई जाधव हे जोडले गेलेले आहेत. अधिकची माहिती देण्यासाठी सुरुवातीला विशाल पाटील यांच्याकडे जाऊयात. विशाल, तू कोणत्या परिसरामध्ये आहेस आणि त्या ठिकाणी या स्पर्धकांचा कसा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय?
खरं तर दरवर्षी टाटा मॅरेथॉनमध्ये मोठ्या संख्येनं लोक येत असतात. खरं तर फक्त मुंबई किंवा पुणे या शहरांपुरता नाही, तर देशभरातील आणि विदेशातील लोक या टाटा मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात. माझ्यासोबत सिनियर सिटीजनचा ग्रुप आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कुठून आलाय तुम्ही?
मी पुण्यात आलोय, राहतो मुंबईला, आता पुण्यात आलोय मी आणि हा माझा प- बारावा वर्ष आहे. कंटिन्युअसली येतोय मी आणि मला पाय बरं नाही तरी सुद्धा मला चालून यायचं, आपल्याला यायचंय मला.
आनंद घेताय या मॅरेथॉन?
मस्त, I like it very much.
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही आलो अंधेरी साकीनाका इथून, पण आज आम्हाला मज- मजा वाटते हेच धावायला की आम्ही यंग यंग.
तुम्ही यंग आहात. मगा मगाशी मी म्हटलं सिनियर सिटीजन, तर तुमच्या लोकांनी आक्षेप घेतला, म्हटलं आम्हाला सिनियर सिटीजन म्हणायचंय, आम्ही तरुण आहोत.
I am just sixteen. उलट करा, उलट करा. I shifted from Pune to Mumbai for the marathon.
साकीनाकाहून आलो आम्ही. हा, लय छान वाटतंय योगामध्ये येऊन.
मालेगाव नाशिकहून आलो.
हा, कसं वाटतं इकडे आल्यानंतर?
एकदम ओके.
काय आता आताच्या तरुण पिढीला काय मेसेज द्याल?
नाही, फार यांनी सगळ्यांनी फिटनेस साठी रनिंग किंवा मॅरेथॉन is the important.
तुम्हाला काय वाटतं?
We are representing General Insurance Pensioners Association. We are a group of one hundred seventy-four people आणि बस आम्ही गे- गेले पाच सहा वर्ष येतोय आणि बरेच लोक आमचे बारा पंधरा वर्षापासून येत आहेत. Thank you.
Eight is the number.
काय तुमचं वय आहे?
Seventy two.
हा, कसं वाटतं आता?
मजा आहे, फुल एन्जॉय.
एकदम enjoy.
Last five six years I am coming.
We want to say that if you have to stay young, this is it.
योगा केला पाहिजे. येस, तुम्ही अ, आमच्या तरुणाईला काय मेसेज द्याल? कारण का सगळेजण म्हणतात की तुम्ही सगळे म्हणताय की आम्ही तरुण आहोत.
मैं पूना से ही आया हूँ इस पर्पजली इस रेस के लिए, रन के लिए.
I am seventy six, but I am enjoying this and I want to enjoy it. I want to come here till I am alive.
I am seventy seven years. This is my third.
अरे, सेव्हन्टी सेव्हनचे वाटत नाही तुम्ही.
अरे, कुदरत की देन है, कुदरत की देन है. Thank you.
हे सांगायचे की आता कोविड नंतर जे वर्क फ्रॉम होम चालू आहे ते बंद करा, because एकदम आयडल झाले ते, हे हे झाले ते काय म्हणायचं त्यांना, they are not active, सुस्त झालेत.
हॅलो. बाहेर पडा.
तर त्यांनी घराबाहेर पडायला पाहिजे. लाईक अस, आम्ही आतापर्यंत सर्व्हिस केली आणि खूप एन्जॉय केली सर्व्हिस पण आणि हे पण एन्जॉय करतोय. आणि टाटाला खूप thanks आहे, big thanks to Tata. Yes yes.
मी त्र्याहत्तर वर्षाचा असून टाटांचं आभार, आभार, अक्षरशः आभार, कारण का त्यांनी एवढे मला हे अरेंजमेंट केली आणि आम्ही आता सगळं तरुण या ठिकाणी पळतोय, धावतोय.
ठीक आहे. हे सगळे सिनियर सिटीजन्स आहेत जे टाटा मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचा उत्साह जर आपण पाहायला गेला तर मोठा उत्साह आहे आणि तरुणांनी सुद्धा बाहेर पडलं पाहिजे, फिट राहिलं पाहिजे, अशा पद्धतीचा संदेश या सगळ्या सिनियर सिटीजनकडनं टाटा टाटा मॅरेथॉनच्या माध्यमातून दिला जातोय.
निश्चित. विशाल, तू सोबत राहा. यानंतर जुई जाधव यांच्याकडे जाऊया. जुई, रनर्स मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी झालेले आहेत, प्रचंड उत्साह आहे आणि सर्व एज ग्रुपचे हे रनर्स सहभागी झाल्याचं आपण पाहतोय. काय चित्र पाहायला मिळतंय?
अगदीच ऋतुजा, आपण पाहतोय ही जी दृश्य आहे टाटा मॅरेथॉनची, ही जी मॅरेथॉन आहे ही सगळ्यात विशेष मॅरेथॉन आहे, कारण का जे अपंग आहेत ते या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्याला मोठ्या संख्येमध्ये जे अपंग आहेत ते या मॅरेथॉनमध्ये सहभागी होताना पाहायला मिळतात आणि ते देखील ही मॅरेथॉन धावत आहेत. व्हीलचेअरवर बसून का होईना पण उत्साहाने त्यांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्यांचा उत्साह जल्लोष वाढवण्यासाठी मोठ्या संख्येने मुंबईकर इथे सी-, अ, जमा झालेले आहेत. मी सध्या उभी आहे सी एस टी भागामध्ये, जिथून मॅरेथॉन सुरुवात होते आणि हे जे सगळे विशेष, अ, मुलं आहेत ती या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी, अ, राज्यपाल सी पी राधाकृष्णन देखील आहेत, देवेन भारती आहेत, दत्तात्रय भरणे आहेत. यांच्या व्यतिरिक्त जे मुंबईकर आहेत ते देखील मोठ्या जल्लोषाने उत्साहाने सगळ्यांचं, अ, स्वागत करत आहेत. त्यांचा उत्साह वाढत आहे द्विगुणित करण्यासाठी. आणि त्यांच्या हातामध्ये जर आपण पाहिलं तर मग पोस्टर्स देखील आहेत. म्हणजे अपंगत्व हे आपण, अ, पाहिलं तर मग हे एन्जॉय करायचं असं अशा आशयाचे हे बॅनर्स पोस्टर सगळ्यांच्या हातामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि उत्साह प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतोय, कारण का पहाटेपासूनच हे सगळेजण या मॅरेथॉनमध्ये सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आज दुपारपर्यंत हाच जल्लोष, हाच उत्साह मुंबईकरांमध्ये मुंबईच्या रस्त्यांवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. ऋतुजा.
निश्चित, त्यामुळे उत्साह प्रचंड आहे आणि मोठ्या संख्येनं खास करून हे सर्व रनर्स यामध्ये सहभागी झाल्याचं आपण पाहतोय. विशाल आणि जुई, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.